नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल या विषयातील प्रकरण चौथे सागर तळरचना हे बघणार आहोत. सागर तळरचना. मुलांनो, आपल्याला अनेक प्रकारची भूरूपे पाहावयास मिळतात. उदाहरणार्थ पर्वत, पठारे, दऱ्या, मैदाने. त्याचप्रमाणे पृथ्वीवरील अनेक भूरूपसुद्धा आहेत. पृथ्वीचा काही भाग जमिनीने व्यापलेला आहे तर काही भाग समुद्रातील पाण्याने व्यापलेला आहे. पण पृथ्वीचा काही भाग पाण्याने व्यापला असला तरी त्याच्या तळाला जमीनच आहे व त्या जमिनीवरती विविध प्रकारची भूरूपे आढळतात. या भूरूपांचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. मुलांनो, खंड व महासागर हे शिलावरण व जलावरण यांचे भाग आहेत. हे खंड व महासागर भूपृष्ठावर स्थिरावलेले आहेत. ज्यावेळी समुद्राला ओहोटी येते त्यावेळी समुद्राचे पाणी समुद्रात आत खोलवर जाते. त्यामुळे किनाऱ्यालगतची पाण्याखाली असलेली जमीन उघडी पडते. आपण अनेक वेळा ऐकत असतो, समुद्रातील जहाजांना अपघात झाला. हे अपघात कसे होतात? तर समुद्रात जे खडक असतात त्या खडकांवर जहाजे आदळतात आणि त्यांना अपघात होतो. असे होण्याचे कारण म्हणजे समुद्राच्या किंवा महासागराच्या तळाशी सुद्धा जमीन आहे. महासागराच्या तळाशी असलेली जमीन ही असमान आहे. ती कशी ते आपण समजून घेऊया. पृथ्वीवर पाणी आणि जमीन यांचे वितरण असमान आहे हे आपणास माहिती आहे. पृथ्वीचा सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे तर एकोणतीस टक्के भाग जमिनीने व्यापलेला आहे. असे असले तरी जो भाग पाण्याने व्यापलेला आहे त्याखाली सुद्धा जमिनीचाच भाग आहे, परंतु तो पाण्याप्रमाणे समपातळीत नाही. म्हणजे अशी स्थिती, अशा ठिकाणी ही जमीन उतार पठारी तर काही ठिकाणी बेटे या स्वरूपामध्ये आहे. भूपृष्ठावर आपल्याला दिसणाऱ्या असमान उंचीच्या प्रदेशाची आपल्याला अनेक भूरूपांमध्ये वर्गीकरण करता येईल. असेच वर्गीकरण आपल्याला पाण्याखाली जलमग्न जमिनीचे सुद्धा करता येईल.
आकृतीत भूपृष्ठाखालील व पाण्याखालील जमिनीचे भाग दाखवलेले आहेत. सुरुवातीला पर्वत आहे, त्यानंतर पठारे आहेत, नंतर सागराजवळील किनारपट्टी दिली आहे, त्यानंतर समुद्र सपाटी दिसते, नंतर भूखंड मंच, पुढे खंडांत उतार, सागरी पठार बेट आणि शेवटी सागरी डोह दिसतो. तर अशी अनेक भूरूपे पाण्याखाली व पाण्याबाहेर असतात. मुलांनो, या भूरूपांना नावे विविध निकषांच्या आधारे दिली जातात. जमिनीवरील नवे नावे देण्यासाठी समुद्रसपाटीपासूनची उंची व आकार हे निकष वापरले जातात व पाण्याखालील भूरूपांना नावे देण्यासाठी समुद्रसपाटीपासूनची खोली व आकार हे निकष वापरले जातात. आता आपण सागराची तळरचना या ठिकाणी दाखवलेली आहे, तिचाही अभ्यास करू. मुलांनो, जलमग्न जमिनीची रचना म्हणजे सागरतळ रचना होय. जलमग्न म्हणजे पाण्यात बुडालेली जमीन. सागरतळ रचना समुद्र सपाटीपासून असलेल्या खोलीच्या आधारे व तेथील जमिनीच्या खोलीच्या आधारे घेतली जाते. महासागराची सरासरी खोली सुमारे तीन हजार सातशे मीटर आहे. महासागराचा तळ भूमीप्रमाणेच उंच सखल आहे. सागर तळ रचना सर्व सागराची एकसारखी नसते, तर ती विविध महासागरांची वेगवेगळी असते. या रचनेतील काही ठळक व प्रमुख भूप्रकार व त्यांचा सर्वसाधारण या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यायची आहे. समुद्राच्या किनारी भागापासून आपण जसजसे आत खोल समुद्रात जाऊ तसतसे भूरचनेमध्ये बदल होत जातात. त्याचा अभ्यास आता आपण करणार आहोत. मुलांनो, समोरच्या आकृतीमध्ये तुम्हाला महासागरातील तळरचना दिसते. या तळरचनेत समुद्रातील विविध भूरूपे पाहावयास मिळतात. भूरूपांचा आपण सविस्तर या ठिकाणी अभ्यास करणार आहोत, माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पहिलं भूरूप आहे ते म्हणजे भूखंड मंच. किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे भूखंड मंच होय. मुलांनो, आकृतीत दाखवल्याप्रमाणे हा सागरी तळाचा सर्वात उथळ भाग आहे. या भागाला समुद्रबुड जमीन असेही म्हणतात. या भागाचा उतार मंद असून भूखंड मंचाचा उतार सर्वत्र सारख्या स्वरूपाचा नसतो. काही खंडाच्या किनाऱ्याजवळ तो अरुंद तर काही खंडाच्या किनाऱ्याजवळ तो शेकडो किलोमीटरपर्यंत रुंद असतो. भूखंड मंचाची खोली साधारणतः समा समुद्रसपाटीपासून दोनशे मीटरपर्यंत खोल असते. म्हणजेच भूखंड मंच जास्त खोल नसतो. मानवी जीवनाचा विचार करता भूखंड मंच खूप महत्त्वाचा आहे.
कारण जगातील मासेमारी करण्याची विस्तृत व पसरलेली क्षेत्रे या भूखंड मंचावरच आढळतात. भूखंड मंच उथळ स्वरूपाचा असतो. सूर्य किरण भूखंडाच्या तळापर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे भूखंड मंचावर शेवाळ, प्लवंग या वनस्पतींची निर्मिती होते. शेवाळ, प्लवंग ही माशांची खाद्य असल्याने अन्नाच्या शोधासाठी मासे सतत या भागाकडे वावरत असतात. त्यामुळे या भागात मासेमारी हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. तसेच खनिज तेल, नैसर्गिक वायू व विविध खनिजे भूखंडावरून खोदकाम करून मिळवता येतात. उदाहरणार्थ मुंबई हे अरबी समुद्रातील खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळवणारे एक ठिकाण आहे. भूखंड मंचावरील ते एक क्षेत्र आहे आणि म्हणून भूखंड मंच हे मानवी दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे खंडांत उतार. भूखंड मंचाचा भाग संपल्यानंतर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो. खंडांत उताराची खोली समुद्रसपाटीपासून सुमारे दोनशे मीटर ते तीन हजार सहाशे मीटरपर्यंत असते. काही ठिकाणी ही खोली तीन हजार सहाशे मीटरपेक्षाही जास्त आढळून येते. खंडांत उताराचा विस्तार कमी असतो म्हणजे आणि समुद्राचा जास्त भाग व्यापलेला नसतो. सर्वसाधारणपणे किंवा सदर सर्वसाधारणतः खंडांत उताराची अधसीमा ही भूखंड मंचाची सीमा मानली जाते. त्यानंतर सागरी मैदान या आपल्याला भूखंड आपलं स समुद्रातील या भूरूपाची माहिती घ्यायची आहे. खंडांत उताराचा भाग संपला की त्याला लागूनच विस्तीर्ण मैदान असते. सागर तळाचा सपाट व सखल भाग म्हणजे सागरी मैदान होय. सागरी मैदानावर लहान मोठ्या आकाराचे जलमग्न असे उंचवटे व पर्वत, पठारे इत्यादी भूरूपे आढळतात. त्यानंतर सागरी पर्वतरांगा व पठारे. सागर तळावरील पर्वतरांगा हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. जलमग्न पर्वत म्हणजे समुद्राच्या आतमध्ये असलेले पर्वत. या पर्वतरांगा शेकडो किलोमीटर रुंद तर हजारो किलोमीटरपर्यंत लांब असतात. मुलांनो, आपण जी समुद्रातील बेटे पाहतो ती बेटे म्हणजे समुद्रातील या पर्वतांची समुद्राच्या पाण्याच्या वर आलेली शिखरे होय. उदाहरणार्थ आईसलँड, अटलांटिक महासागर, अंदमान निकोबार बेटे व बंगालच्या उपसागरातील उपसागरीय बेटे. ही बेटे म्हणजे सागर तळातील पर्वतांची शिखरेच आहे. यातील मध्य अटलांटिक पर्वतरांग ही ला सर्वात लांब व सलग पर्वतरांग असून तिची लांबी सुमारे पासष्ट हजार किलोमीटर इतकी लांब आहे. काही सागरी उंचवट्याचे माथे सपाट व विस्तृत असतात, त्यांना सागरी पठार असे म्हणतात. पुढचं भूरूप आहे ते म्हणजे सागरी डोह व सागरी गर्ता. सागर तळावर काही ठिकाणी खोल आणि अरुंद तीव्र उताराची विवर सदृश्य सागरी भूरूपे आढळतात. त्यांना सागरी डोह किंवा सागरी गर्ता असे म्हणतात. साधारणतः कमी खोली असलेली भूरूपे ही सागरी डोह त्यांना म्हटलं जातं. समुद्रसपाटीपासून गर्ताची खोली हजारी हजारो किलोमीटर पर्यंत खोल असते. पॅसिफिक महासागरामध्ये मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता असून तिची खोली अकरा हजार चौतीस मीटर खोल आहे. मध्य महासागरीय जलमग्न पर्वत व सागरी पर्वत गर्ता हे सागर तळाचे भूशास्त्रीय दृष्टीने सर्वात सक्रिय भाग आहे. म्हणजे या दोन प्रकारच्या भागात सतत हालचाल व बदल होत असतात. या भागात अनेक जागृत ज्वालामुखी असतात. या प्रदेशात सतत भूकंप होत असतात. सागर तळावर होणारे भूकंप ज्वालामुखीचे उद्रेक होऊन समुद्रातील पाण्याची मोठ्या प्रमाणात उलथापालथ होते. त्यामुळे किनारी प्रदेशात त्सुनामी निर्मितीचा संभव असतो. त्सुनामी लाटा ह्या मोठ्या असतात, त्यामुळे किनारी प्रदेशात लोकांची मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी होते. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत तो म्हणजे सागरी संचयन. मुलांनो, सागराचा तळ म्हणजे जगातील त्या त्या ठिकाणी असलेला सखल भाग. या भागात वेगवेगळ्या पदार्थांचे संचयन होते. म्हणजेच थोडक्यात सागराच्या गाळाचे, सागरातील वनस्पती, ज्वालामुखीय राख व मानवनिर्मित कचरा या सर्वांचे संचयन सागर तळाच्या या सखल भागात होत असते. या सागरी संचयनाचे स्वरूप तीन प्रकारचे असतात. या प्रकारची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. सागरी संचयन यामध्ये सागरी अवसाद, सागरी निक्षेप आणि मानवनिर्मित घटक या तीन प्रकारचे आहेत. त्यामध्ये पहिला आपण प्रकार बघणार आहोत तो म्हणजे सागरी अवसाद. मुलांना, आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवरील सर्व नद्या व हिमनद्या या सागरास जाऊन मिळतात. या नद्या भूपृष्ठावरून वाहत असताना आपल्याबरोबर लहान मोठ्या आकाराचे दगडगोटे, जाडी भरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण इत्यादी पदार्थ वाहून आणतात व त्यांचे संचयन मुख्यतः भूखंड मंचावर होते. अशा पदार्थांना सागरी अवसाद किंवा सागरी गाळ असे म्हणतात. पुढचा प्रकार आहे सागरी निक्षेप. मुलांनो, आपल्याला माहिती आहे की सागर तळावर भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक होत असतात. अशा ज्वालामुखीतून बाहेर पडलेली राख, लावारस यांचे संचयन सुद्धा या ठिकाणी आढळून येते. खूप खोलवर विशेषतः सागरी मैदानाच्या प्रदेशामध्ये अतिसूक्ष्म मातीचे कण मोठ्या प्रमाणात साचतात. या सूक्ष्म कणात सागरात आढळणाऱ्या वनस्पती, प्राण्यांचे अवशेष मिसळलेले असतात.
हे मातीचे कण व अवशेष यांचे मिश्रण अतिसूक्ष्म अशा कणांचे बनलेले असते. हे मिश्रण मृदू म्हणजेच मऊ चिखलाच्या स्वरूपामध्ये असतात. यात सागरी प्राण्यांचे व वनस्पतींच्या अवशेषांचे म्हणजे शिल्लक राहिलेल्या भागांचे प्रमाण साधारणतः तीस टक्के असते. अशा मृदू चिखलास सागरी निक्षेप असे म्हणतात. मानवनिर्मित घटकांचे संचयन. मुलांनो, सागरी अवसाद व सागरी निक्षेपण या दोन क्रिया समुद्रातील हालचालींमुळे किंवा समुद्राच्या घटकांमुळे होत असतात. तर सागरी संचयन होण्यास काही मानवी घटक तयार असतात. उदाहरणार्थ शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सारी पदार्थ, सागरी जीवसृष्टी इत्यादी पदार्थांमुळे जवळ जलावरणास धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक आहेत. आपण टी व्हीवरील बातम्यांमध्ये अनेक वेळा पाहतो की समुद्रातील मोठमोठे मासे समुद्रकिनारी भागात मृत स्वरूपात लाटांबरोबर येऊन पडलेले असतात. हे असे का होत असेल? तर समुद्रातील रासायनिक पदार्थ, प्लॅस्टिक यासारखे पदार्थ या माशांच्या नकळत पोटात गेलेले असतात. त्यामुळे या पदार्थाचा या माशांवर परिणाम होऊन हे मासे मृत्युमुखी पडतात व सागरी लाटांबरोबर वाहत येऊन समुद्र किनाऱ्यावर येतात. सागरातील इतर प्राणी व वनस्पती यांच्यावरही या घटकांचा परिणाम होत असतो. या घटकात प्रदूषण करणाऱ्या घटकांचे प्रमाण कमी असले तरी त्यांचे उपद्रव्य मूल्य अधिक असते. म्हणजेच या घटकामुळे हानी मोठ्या प्रमाणावर पोहोचत असते. मुलांनो, महासागरात कोणत्या प्रकारचे प्राणी, वनस्पती किंवा इतर जीव आहेत, म्हणजेच थोडक्यात महासागरातील सजीवसृष्टी कशी आहे हे समजण्यासाठी तसेच सागर खनिज साठा कोणत्या प्रकारचा आहे याची मिळवण्यासाठी माहिती मिळवण्यासाठी सागरी अवसादाचा म्हणजेच गाळाचा फार मोठा फायदा होतो. या गाळाच्या निरीक्षणातून व अभ्यासातून बरीच माहिती मिळते. या अवसादांच्याच म्हणजे गाळाच्या एकमेकाच्या साचणाऱ्या थरांचा व समुद्रातील पाण्याचा पडणारा दाब यामुळे या संचयनातून स्तरित खडकांची निर्मिती होते. त्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत तो म्हणजे समुद्र सपाटी. मुलांनो, भूगोलाच्या विषयात नेहमी वाचनात येणारा विषय म्हणजे समुद्र सपाटीपासूनची उंची. ही उंची किंवा खोली कशी निश्चित केली जाते ते आता आपण पाहूया. कोणत्याही ठिकाणची खोली किंवा उंची त्या भागातील समुद्रसपाटीपासून मोजली जाते. समुद्रसपाटीपासूनची जास्तीत जास्त भरतीची कमाल पातळी व ओहोटीची पातळी यांच्यातील सरासरी काढून निश्चित केली जाते. याची जी सरासरी काढलेली असते त्या उंचीस शून्य मानले जाते. त्या उंचीपेक्षा अधिक उंच असलेल्या ठिकाणांना धनात्मक स्वरूपात सांगितले जाते. म्हणजेच भूपृष्ठावरची ठिकाणे धनात्मक स्वरूपात व उंचीत सांगितली जातात. आकृतीत दाखवल्याप्रमाणे तर कमी उंचीची ठिकाणे म्हणजे समुद्रसपाटीपासून खाली असणारी ठिकाणे ऋणात्मक स्वरूपात सांगितली जातात. म्हणजेच खोल दऱ्या किंवा समुद्रातील खोल भाग हा ऋणात्मक किंवा खोलीच्या स्वरूपात सांगितला जातो. उदाहरणार्थ, भूपृष्ठावरील माउंट एव्हरेस्ट या शिखराची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर अशी सांगितली जाते. तर समुद्रातील खोल भाग असणाऱ्या मरियाना गर्ताची खोली ही ऋणात्मक स्वरूपात म्हणजेच अकरा हजार मायनस अकरा हजार चौतीस मीटर अशी सांगितली जाते. मुलांनो, आपल्या देशात विविध भूरूपांचे किंवा सागरी खोलींचे सर्वेक्षण करण्यासाठी तामिळनाडू राज्यातील चेन्नई येथील समुद्रसपाटी सरासरी उंची शून्य मानली जाते. म्हणजेच भारतातील विविध भूरूपांची उंची व सागरांची खोली चेन्नई येथील समुद्रसपाटीपासूनची उंची शून्य आहे असे गृहीत धरून मानली जाते. धन्यवाद.